सोमवारपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होतीये. या पार्श्वभूमीवर वारणा आणि कोडोली परिसरात घराघरांमध्ये साफसफाई करण्यामध्ये महिला वर्ग व्यस्त आहे. घरातील अंथरूण पांघरून धुण्यासाठी महिला मंडळांनी पाणवठ्यावर गर्दी केल्याचं दिसून येत आहे. सोमवारपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होतीये. या नवरात्र उत्सवामध्ये बहुतांशी घरांमध्ये नऊ दिवसाचे उपवास करतात. या उपवासाच्या कालावधीमध्ये घरातील वातावरण स्वच्छ आणि उत्साहित राहण्यासाठी घराघरांची सफाई करण्याची जुनी परंपरा आहे. या सफाई दरम्यान घरातील अंथरूण पांघरून देखील धुतली जातात. ग्रामीण भागातील बहुतांश घरांमध्ये नवरात्र उत्सवाच्या अगोदर दोन दिवस स्वच्छता केली जाते. घरातील मोठी धुणी धुण्यासाठी आता सार्वजनिक पाणवठ्यांचा वापर केला जातो. वारणा कोडोली परिसरातील लोकांनी वारणा नदीवरील चिकुर्डे धरणाजवळ गर्दी करून धुणी धुतल्याचं दिसून आलं. यावेळी बरेच जणांनी सोबत आणलेल्या जेवणाचा निसर्गाच्या सानिध्यात आस्वाद घेतला. त्याचबरोबर माले परिसरातील लोकांनी गावच्या सार्वजनिक तलावावर धुणी धुण्यासाठी गर्दी केली होती.